नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधानपदाची शपथविधीनंतर मिरजेत मिरज विधानसभा क्षेत्र आणि महायुतीकडून जल्लोष सौ सुमंताई खाडे यांच्यासह महिलांनी फुगडीचा फेरा घेऊन आनंद साजरा केला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळाल्याने पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विराजमान झाले आज नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मिरजेत महाराणा प्रताप चौक येथे भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र आणि महायुतीच्या मित्रपक्षातील नेत्यांनी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे लाडू वाटून जल्लोष साजरा केला भाजप मिरज विधानसभा क्षेत्राकडून नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचे एसबीएन मराठी थेट प्रक्षेपण महाराणा प्रताप चौक येथे करण्यात आले यावेळी भाजपचे युवा नेते सुशांतदा खाडे भारतीय जनता पार्टी प्रदेश महामंत्री मकरंद भाऊ देशपांडे सौ सुमंताई खाडे काकासाहेब धामणे विलासराव देसाई योगेंद्र थोरात यांच्यासह महायुतीमधील घटक पक्ष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर फटाक्यांची आतिशबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी पारंपरिक वेशभूषेतील भारतीय जनता पार्टी महिला पदाधिकाऱ्यांनी सौ सुमताई खाडे यांच्यासोबत फुगडीचा फेरा धरून आनंद साजरा केला युवा नेते सुशांतदादा खाडे तसेच मकरंद भाऊ देशपांडे यांना पेढा भरून नाचून जल्लोष करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीचं थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी नागरिकांनी महाराणा प्रताप चौक येथे अलोट गर्दी केली होती ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज